नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर आज सुट्टीचा दिवस पोरांनासुद्धा आणि मलासुद्धा. तर माझी पोरं बघा कशी भाजी निवडतात, चेष्टा मस्करी करत, कारण मुलग्यालासुद्धा मी भाजी निवडायला लावते. आणि माझे मिस्टर आणि सासरे त्यांची पण कॉमेडी थोडी बघा कसं असते.
तसं.
आई म्हणता अण्णा टेन्शन घेत नाही, मी काही टेन्शन घेत नाही. आई म्हणता बायको मेली ना टेन्शन घेतलं नाही, अण्णा तर भाऊ मेला तर काय
बोंबाला ऐकला काय?
असं झालंय.
होय का अण्णा, खरंच?
अण्णा म्हणजे काय टेन्शन घेत नाही, अण्णा निवांत असतात म्हणलं.
बायको मेला टेन्शन घेतलं नाही अण्णांनी.
घेतलं असेल तर त्यांचं त्यांना माहिती.
डायलॉग आहे ते.
आपल्याला दाखवून दिले.
ते डायलॉग आहे, म्हणायचं असंच आहे की नाही अण्णा? हा, आहे का?
दुःख आपल्या आपल्यालाच माहित असते का सांगताना अण्णा काय टेन्शन घेत लय भारी म्हणतात.
अण्णा टेन्शन घेत नाही म्हणतो, तब्येत अशी आहे. टेन्शन घेतलेली सगळी गेली बोंबलत.
हा म्हणलीत की टेन्शन घेत नाही म्हणून ते हसायला लागतात.
हा, आहे की नाही ना, टेन्शन घेत नाही म्हणून अण्णाचं.
तर मैत्रिणींनो, हे पण मला आधीमध्ये मदत कशी करतात बघू शकताय तुम्ही. तर माझं काम त्याने हातात घेतलं आणि म्हटले आम्ही इकडं करतो. तर ग्राइंडर मशीन कशी लोणी निघते त्यांना ते पाहायचं होतं, म्हणून त्याने ट्राय करत होते आणि खरंच त्यांना लोणी निघालं तर ते खुश झाले. नंतर बघा थोडेफार कपडे घडी करायचे होते, तर म्हणले थांब मी करतो. तर चोरून मी हा व्हिडिओ काढला आहे त्यांचा, त्यांना आवडत नाही. तर असे मिस्टर सगळ्यांना मिळू जे बायकोला कायम मदत करतात. तर ते कायमच घरातले सर्व काम करतात, ते कुठल्याच कामाला लाजत नाहीत.
अहो, माती पडाली तर ती. आत्ता पण झाडं कशी दिसायला लागली.
सकाळचं वातावरण किती छान झालं आहे ते पाहू शकताय. आमच्या इकडं धुकं पडलेली, धुक्यात खरंच खूप छान वातावरण वाटते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? चॅनलला लाईक करा, सब करा, कमेंट करा. धन्यवाद.